नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की आजकाल काही लोक म्हणा लागले आहेत की सुशिल कांबळे प्रत्येक वेळेला येतोय, कुठला तर विषय उचलून धरतोय, ह्याचा काहीतरी राजकारणामध्ये किंवा येणाऱ्या इलेक्शनमध्ये काहीतरी पर्सनल हेतू असेल किंवा ह्यानं काहीतरी इलेक्शनला उभारणार असेल. साफ चुकीचं आहे. मी एक समाजामध्ये जन्म, मी कुठल्याही समाजामध्ये जन्माला येऊ दे, मी माणुसकी धर्म म्हणून एक बाबा ती काय मला देणं लागतंय ना ती द्यायला लागलोय. ना की फक्त मी माझ्या समाजापुरतं बोलतोय किंवा ना की माझ्या फक्त लोकांपुरतं बोलतोय, मी प्रत्येकाविषयी प्रत्येकासाठी बोलतोय. आणि मला जिथं जिथं जे जे बोलवणार तिथं तिथं मी 100% जाणार आणि प्रत्येकासाठी उभा राहणार आहे. तिथं काहीही करायला लागून दे मला काही, म्हणजे असं मी बाकीच्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट पण नाही आहे मला आणि मी लक्ष पण देत नाही. माझा सरळ मार्ग आहे, मी सरळ मार्ग ठेवला. एक बाबा समाजसेवक म्हणून मी एक समाजाची सेवा करायला लागलो. ह्याच्या पलीकडे माझा कुठलाही वैयक्तिक हेतू किंवा हातचा नाही आहे.